लुई ब्रेल अंधापंग कल्याण संस्था ही पुण्यामध्ये वाघोली येथे कार्यरत आहे. उबाळेनगर एरिया आहे वाघोलीमध्ये, पुण्यामध्ये, तिथे ही संस्था कार्यरत आहे. राणी लक्ष्मीबाई आणि सरोपवर्धिनी असे मुलींच्या वसतिगृहाचे नाव आहेत आणि आपल्या मुलांच्या वसतिगृहाचं आनंद निलय असं मुलांचं वसतिगृह आहे. आत्ता 115 अंधापंग विद्यार्थी संस्थेमध्ये पुण्यामध्ये वाघोली येथे निवासी आहे.
लुई ब्रेल अंध अपंग कल्याण संस्था वाघोली पुणे व साईगुरु सेवा संस्था यांच्या वतीने पुणे ते शिर्डी येथे साई पालखीचे आयोजन केले जात असते. यावर्षी या दिंडीचे 14वे वर्ष होते. या दिंडीचे वैशिष्ट्य म्हणजे या दिंडीत सहभागी असलेले सर्व युवक युवती व विद्यार्थी हे अंध आहेत आणि ही जगातील एकमेव अशी दिंडी आहे की जी दिंडी सर्व अंध लोक आयोजित करतात आणि ती या संस्थेच्या वतीने पुणे ते शिर्डी येथे येत असते. या वर्षीचा मुक्काम एकरुखे येथील संस्थेचा माजी विद्यार्थी निलेश गाडवे यांच्या येथे होता. यावेळी निलेश गाडवे यांच्या वतीने दिंडीसाठी भोजनाची व्यवस्था करण्यात आली होती. तसेच यावेळी संस्थेच्या वतीने मधुर अशा भक्तिमय गाण्यांचा या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता.
राधे राधे ओ राधे राधे.
राधे राधे ओ राधे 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 ओ राधे राधे.
राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण.
राम कृष्ण हरी.
जय जय राम कृष्ण हरी, जय साई राम.
ओम साईराम. लुई ब्रेल अंधापंग कल्याण संस्था आणि साईगुरु सेवा संस्था गेली 14 वर्ष ही साई पालखी सोहळा <clears throat> चालवते. संस्था गेली 16 वर्ष काम करते. जे दहावीच्या नंतरचे शिक्षण घेणारे अंध विद्यार्थी आहेत की ज्यांना पुण्यामध्ये शिकायचं आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी 3 वसतिगृह संस्था चालवली जाते, चालवते. तर हे वसतिगृह चालवत असताना एक आपल्या जे विद्यार्थी आहेत त्यांना एक देवाची भक्ती लागावी आणि देव काहीतरी आपण समाजाचं देणं लागतो, जसे या संस्थेचे सर्व ट्रस्टी काम करतात तसं त्यांच्यामध्ये एक भावना निर्माण व्हावी म्हणून ही पुणे ते शिर्डी पायी पदयात्रा गेली 14 वर्षे संस्थेच्या माध्यमातून चालवली जाते. आणि त्याच पदयात्रेमध्ये आज आम्ही या आपल्या गावामध्ये मुक्कामी थांबलेलो आहोत. एकूण 12 दिवसांचा हा सर्व प्रवास असतो या पायी पालखीचा. आणि हाच उदात्त हेतू असतो की सर्व विद्यार्थी अंध जरी असले, त्यांना डोळ्याने दिसत जरी नसलं तरी त्यांना चालता यावं आणि त्यांची देवाप्रती भक्ती वाढावी आणि समाजामध्ये पण एक भावना जागृत व्हावी की हे जरी दिसत नसलं तरी सर्व काही करू शकतात, हीच एक भावना जागृत व्हावी म्हणून हे एक सुंदरसं काम संस्थेच्या माध्यमातून केलं जातं. आणि संस्थेच्या सर्व ट्रस्टी, सर्व विद्यार्थ्यांवरती साईनाथ महाराजांची कृपादृष्टी आहे, कारण एकदा पालखी केली की मुलांना जॉब लागतो अशी एक भावना झालेली आहे आणि त्याच्यामधून बरेच विद्यार्थी विद्यार्थिनींना आपल्या संस्थेच्या माध्यमातून जॉब पण लागलेला आहे. आणि आज गाडवे परिवाराच्या माध्यमातून आमची इथे मुक्कामाची व्यवस्था आहे. परवा शिर्डीमध्ये आम्ही पोहोचणार आहोत. तर सर्व समाजाला हेच सांगेन की जरी डोळ्याने दिसत नसलं तरी ते कुठल्याही गोष्टीमध्ये कमी नाही आहेत, हेच सांगेन. आणि साईनाथांच्या चरणी सर्वांनाच यश लाभो अशी साईचरणी प्रार्थना करेन. धन्यवाद.